सुटला 29 सुटला या मैदानातला आणि 29 मध्ये 4 गाड्या पळतायत. माग 30 लावून घ्यायचंय. शेवटचा गट या मैदानातला 45 वाले. बघा गाड्या झुपल्यात का? गाड्या झुपा. तारुकर आपल्या बैलांची नावं सांगून जा.
दोघात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर मध्ये होता सोन्या आड्याल होता बच्चन आणि पड्याल होता शापूरचा बाळू ड्रायव्हर शापूरकर. तिघात लढत.
गाडा क्रमांक 29 चा निकाल 4 ना 29 चा निकाल. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ताशेठ रसाळ सेनवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला सौभाग्यवती आनंदीबाई शिवाजी रसाळ सेनवडी, प्रेम दत्ता सेठ रसाळ सेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला
जय शेठ भगत
दिवा मुंबई, जय शेठ भगत दिवा मुंबई,
आणि
दिनकर सेठ देशमुख.
देशमुख.